आई तुझ्या कुशीत पुन्हा यावेसे वाटते, निर्दयी या जगापासून दूर जावेसे वाटते. कळून प्यायले मी सुख दुःख सारे, माते तुझ्या विरहास न प्यावेसे वाटते. आई, तू ऐकतेस का? ह्या ज्या ओळी आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की आईचा विरह कुठल्याच मुलाला मुलीला सहन होत नाही. आई, तुला आठवतं आहे का, मी कधी तुझ्या घरी जेव्हा होते तेव्हा पंधरा वीस मिनटासाठी जरी कुठे गेले मैत्रिणीकडे किंवा कुणाकडे तर तुला सहन व्हायचं नाही. तू मला त्यावेळी आपल्याकडे फोन मोबाईल वगैरे काहीही नव्हतं आणि मी जेव्हा घरी यायची तेव्हा तू मला खूप ओरडायचीस, एवढा वेळ कोण बाहेर जातं का, मला एकटीला टाकून जात जा तू. आणि आता एवढ्या लांब निघून गेलीस गं आई की मला शोधूनसुद्धा सापडत नाही आहेस तू. आहेस कुठे गं एवढी? आता कसं राहलं जातं आहे गं तुला माझ्याशिवाय? आधी तुझं विश्व फक्त बाबा, मी आणि भाऊ यांच्यामध्येच असायचं ना गं. मग आता तुला हर्षूची आणि माझी आठवण पण येत नाही का गं? मला खूप आठवण येते गं तुझी. कधीतरी स्वप्नात तरी येऊन जा. नाही काही बोलूस, फक्त चेहरा तरी दाखवून जा गं. नाहीतर तुझ्या इथला नंबर तरी घेते मला. दोनच मिनटं तुझ्याशी बोलून ना माझं मन हलकं होईल गं आई खूप. तुला असं वाटत नाही का आता आपली मुलं पोरकी झाली, एकटी पडली आहे? तुझ्या आधाराची खूप गरज आहे गं आम्हाला. कुठे गेलीस आई? सांग ना, कुठे गेलीस? कधीतरी स्वप्नात ये, माझ्याशी बोल. बाळा, कशी आहेस? तुला काही दुखतंय का? तुला काही त्रास होतोय का? येशील का गं? वाट बघू कुठल्या दिवशी येशील? त्या दिवशी माझ्या स्वप्नात कुणाला म्हणजे कुणालाही जागा देणार नाही मी. सर्वांना सांगेन माझी आई माझ्या स्वप्नात येणार आहे, मला भेटणार आहे ती.